आरक्षण पाहत असताना एक गोष्ट आवडतो लक्षात घ्या एससी लक्षात घ्या आरक्षण तेरा टक्के याच्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत त्याच्यातल्या अठ्ठावन्न जाती हिंदू आहेत अठ्ठावन्न जाती काय हिंदू आहेत एक जात आहे बौद्ध म्हणजे आरक्षण केवळ यायला दिलं नाही काय तेरा टक्के आरक्षण आहे एकोणसाठ जाती आहेत अठ्ठावन्न जाती हिंदू आहेत एक जात बौद्ध आहे याच्याबद्दल डिटेल बोलल्यावर काही पुन्हा माझ्या बघायला लागतील त्याला ही गोष्ट लक्षात घ्या त्याच्यानंतर लक्षात घ्या एसटी आरक्षण सात टक्के आहे जाती सत्तेचाळीस आहेत आणि सत्तेचाळीस जाती पण हिंदू आहे इकडे पहा ओबीसी आहे आरक्षण एकोणीस टक्के आहे तीनशे से सेहेचाळीस ते अंदाजे तीनशे पन्नास जाती आहेत त्या सर्व जाती हिंदू आहे एसबीसी आरक्षण दोन टक्के आहे याच्यामध्ये सात जाती आहेत साती जाती हिंदू आहेत एनटीए आहे वाव्या आरक्षण एन टी ए म्हणजे प्रत्येक गोष्टी आपण कि बोलायलोत किंवा ग्रुप बोलायलो आणि म्हणून महत्वाची गोष्ट आहे की बाबा या ठिकाणी आरक्षण यांना तीन टक्के आहेत याच्यामध्ये चौदा जाती आहेत चौदा पण जाती हिंदू आहेत त्याच्यानंतर आरक्षण एन टी बी आहे एन टी बी ला आरक्षण दोन पॉईंट पाच टक्के आहे याच्यामध्ये आडोतीस जातो आहेत अडोतीस जाती आहेत अडोतीस जाती पण हिंदू आहेत याच्यानंतर एन टी सी आहे आरक्षण तीन पॉईंट पाच टक्के आहे याच्यामध्ये जात एक आहे ती जात पण हिंदू आहे आरक्षण यांची डह दोन टक्के आहे त्याच्यामध्ये एक जात आहे ती म्हणजे वंजारी आणि ती पण हिंदू आहे मग बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण देत असताना फक्त हे नाही पाहिले सर्व पाहिले